हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे माझ्या घराबद्दल. जवळपास एक महिन्यापूर्वी मी माझ्या घराचा टूर दिला होता आणि त्यामध्ये बरेचसे असे कमेंट्स आले, बऱ्याचशा कमेंट खूप सुंदर होत्या आणि बरेच असे प्रश्न होते माझ्या घराबद्दलचे, इंटिरियरबद्दलचे. जसे मी स्क्रीनवर शेअर करते त्यापैकी काही बऱ्यापैकी प्रश्न हा होता की इंटेरियरसाठी किती खर्च आला, तू कुठल्या लोकेशनमध्ये राहते, एरिया कोणता आहे, फ्लॅटची प्राईस किती आहे, फ्लॅटचा कार्पेट एरिया किती आहे आणि बऱ्याचशा वेगवेगळ्या ज्या वस्तू आहेत माझ्या घरात किंवा मग जे फर्निचर आहे त्याबद्दलचीही प्राईस किंवा ते मी विकत घेतलं आहे किंवा बनवून घेतलं आहे असं, त्याबद्दल बरेच प्रश्न होते आणि सगळे प्रश्न मी काढलेले आहेत. आत्ताही त्या व्हिडिओला बरेच असे प्रश्न विचारले जातात आणि म्हणूनच मी एक महिन्याचा गॅप ठेवला. म्हटलं की थोडे प्रश्न एकत्र गोळा झाले की मग ते सगळे तुमच्याशी शेअर करता येईल, कारण बऱ्याच जणांचं असं असतं की त्यांना नवीन फ्लॅट घ्यायचा असतो आणि या एरियामध्ये ते सर्च करतायत, तर थोडीशी आयडिया यावी म्हणून त्यांनी काही प्रश्न विचारले आहेत. तर कोणाचं आत्ता नवीन पझेशन मिळालेलं आहे, नवीन घर घेतलं आहे, त्यांनासुद्धा सोफा घ्यायचा आहे किंवा मग इंटेरियर करायचं आहे, फर्निचर करायचं आहे, तर जसं माझं देवघर, एंट्रन्स, सोफा, त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या त्यांना आवडतात, फक्त त्याची प्राईस मला सांगायची आहे. सो खूप साऱ्या गोष्टींची आता मी इथे प्राईस सांगणार नाही, अगदी थोडक्यात हा व्हिडिओ या व्हिडिओ थ्रू मी काही गोष्टी क्लिअर करते. काही वस्तू आहेत त्याची प्राईस मला सांगता येईल तर ते सुद्धा क्लिअर करते. आणि हा व्हिडिओ जर फर्स्ट टाईम कोणी बघत असेल तर त्यांच्यासाठी अगदी शॉर्टकटमध्ये मी परत एकदा माझ्या घराचा टूर देते, म्हणजे जे नवीन बघणारे असतील, फर्स्ट टाईम बघत असतील हा व्हिडिओ, त्यांना थोडीशी आयडिया येईल की मी कशाबद्दल आणि कशाच्या प्राईस वगैरे सांगते, कशाबद्दल सांगते. सो चला मग व्हिडिओची सुरुवात करते आणि I hope सगळ्यात शेवटी तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाले असतील. सो चल.
तर असा आहे आमच्या घराचा आउटडोअर एंट्रन्स आणि इथे ना डक्ट होतं ते आम्ही बंद केलं आणि त्या जागी अशी ग्रीनरी, त्यानंतर ही चारकोल शीट लावून घेतली आणि आउटडोअर एंट्रन्समध्ये सेफ्टी डोअर, शू रॅक, हे बाहेरचं डेकोरेशन हे सगळं आलं आणि त्यासाठीचा टोटल खर्च जवळपास पंचावन्न ते साठ हजार आलेला आहे. आता त्यानंतर आहे हा आमचा इंडोर एंट्रन्स. तर येस, हे आहे आमच्या लिव्हिंग रूमचं अट्रॅक्शन, म्हणजे आमचा सोफा जो खूप जणांना आवडतो. आणि त्यानंतर आमची ही अशी लिव्हिंग रूम. आता लिव्हिंग रूम ना खूप मोठी दिसते, तर लिव्हिंग रूमची साईज आहे वीस बाय बारा, ज्यामध्ये एका साईडला टी व्ही युनिट आलेला आहे, खूप मोठा असा सोफा विथ लॉन्जर आलेला आहे आणि एका कोपऱ्यात असं आम्ही आमचं डायनिंग सेटअप केलं आहे.
हे आहे माझं देवघर आणि देवघरही इतक्या जणांना आवडतं ना, जे प्रत्यक्षात बघायला येतात त्यांनासुद्धा आणि माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्ही सगळे बघत असतात, तुम्हालासुद्धा माझ्यासारखं देवघर करावंसं वाटतं तर बिंदास करा, मलासुद्धा खूप आवडेल. आता देवघर हे आम्ही Interior करतानाच बनवून घेतलं आहे आणि अगदी आमच्या मनाप्रमाणे बनवून घेतलं आहे. इथे एक विंडो होती, ती आम्ही बंद केली आणि त्या जागी किचनच्या एका कोपऱ्यामध्ये असं आमचं हे देवघर झालेलं आहे. आणि यापेक्षा परफेक्ट जागा देवघरासाठी आमच्या घरात तरी कुठेच नव्हती. आता बऱ्याच जणांना दुरून बघताना असा प्रश्न पडतो की एवढं मोठं घर आहे, मग देवघर किचनमध्ये का केलं? तर त्याचे ना खूप सारे असे रिझन असतात. आपण खूप विचार करून आपल्या घरात प्रत्येक गोष्ट केलेली असते, त्यामुळे असे कमेंट करताना थोडासा विचार करत जा, कारण खूप विचार करूनच आम्ही सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग केलेलं आहे. त्याचबरोबर माझं किचनचं जे कॉम्बिनेशन आहे, म्हणजेच जे कलर कॉम्बिनेशन आम्ही निवडलेलं आहे ते सुद्धा खूप जणांना आवडतं. जर तुम्हाला आवडत असेल ना तर नक्कीच तुमच्या घरामध्ये तुम्ही असे कलर कॉम्बिनेशन यूज करू शकता. आहे रियांशची बेडरूम. आणि हो, Interior करतानाच आम्ही बऱ्यापैकी आमचं फर्निचर बनवून घेतलं होतं. त्याची दोन कारणं आहेत, कारण आम्हाला ना परत तो पसारा किंवा परत ती धांदल नको होती. घर मोकळं असतानाच आम्ही सगळं फर्निचर करून घेतलं, कारण घरात असताना फर्निचर करणं म्हणजे खूप मोठा व्याप असतो. आणि दुसरं कारण म्हणजे एकाच वेळी फर्निचर केलं किंवा Interior केलं तर आपल्यानुसार सगळे कलर कॉम्बिनेशन आपल्याला व्यवस्थित चूज करता येतात. कारण एखादं जरी काम ठेवलं ना की मग तो कलर मिळत नाही, तो प्लाय मिळत नाही आणि मग सगळंच बिघडतं किंवा मग कलर कॉम्बिनेशन व्यवस्थित दिसत नाही. आणि मला वाटतं की माझ्या घरात अगदी बेडशीटपासून पेंटिंगपर्यंत, कर्टन्सपर्यंत असे कलर कॉम्बिनेशन आम्ही चूज केले आहेत ना की एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये गेल्यानंतर खूप मोठा ड्रास्टिक चेंज दिसत नाही. आणि मला वाटतं की ते कलर कॉम्बिनेशन तुम्हालासुद्धा खूप आवडलं आहे.
तर असा आहे आमचा हा टू बी एच केचा फ्लॅट. बऱ्याच जणांना तर वाटतं की हे फ्लॅट नाही, बंगलो आहे किंवा मग घर आहे, तर नाही, हा टू बी एच केचा फ्लॅट आहे ज्यामध्ये तीन बाल्कनी आहे. एक ड्राय बाल्कनी, एक लिव्हिंग रूमला अटॅच असलेली बाल्कनी आणि दुसरी मास्टर बेडरूमला अटॅच आहे ती बाल्कनी. त्या शॉर्टमध्ये जेवढं मला दाखवता येईल ना तेवढं सगळं घर मी दाखवलं आहे, पण पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही माझा होम टूरचा व्हिडिओ बघू शकता. तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते किंवा मग व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी तुम्हाला तो बघायला मिळेल. आता चला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते. आउटडोअर एंट्रन्स बऱ्याच जणांना आवडतो, तर त्याचा खर्च मी सांगितला आणि आता हा इनडोअर एंट्रन्स तो सुद्धा बऱ्याच जणांना वाटतं की माझं जेव्हा घराचं Interior होईल तेव्हा मी सुद्धा असा एंट्रन्स बनवेल, तर त्यासाठी खर्च किती येईल. तर आम्ही ना इथे ब्राऊन मिरर लावलेले आहेत आणि यासाठी जवळपास खर्च वीस ते पंचवीस हजार आलेला आहे. कारण हे जे ब्राऊन मिरर असतात त्यानंतर त्या ज्या, अ, पट्ट्या दिसत आहेत त्याला पॉलिश केलेला आहे, खूप मेहनत होती त्यामागे आणि म्हणूनच त्याचा खर्चही तेवढाच आहे. म्हणजेच त्याला वीस ते बावीस हजार रुपये दोन ते अडीच वर्षापूर्वी आले होते, आता कदाचित वाढूही शकतात. त्यानंतर माझा हा सोफा, आता सोफ्याचा कलर, त्याची डिझाईन खूप जणांना आवडतं, बऱ्याच जणांना आवडतही नसेल, खूप डार्क वाटत असेल, पण खरं सांगू आम्हालासुद्धा आमचा सोफा खूप आवडतो, कारण तीच या हॉलची जान आहे असं वाटतं. कारण ऑलमोस्ट सगळे जे कलर आहे, इवन वॉलचा कलर, त्यानंतर फर्निचरचा कलर आम्ही खूप लाईट घेतलेला आहे, कारण खूप डार्क आम्हालासुद्धा नको होता. जसं की curtains, T V unit, dining, centre table, tiles आणि वॉलचा कलरही व्हाईटही आहे, व्हाईटच आहे. मग त्यामध्ये उठून दिसणारी एक तरी अशी वस्तू किंवा कलर हवा आहे म्हणून आम्ही सोफ्याचा कलर असा घेतला आहे. आणि सोफ्याची प्राईज मला विचारली जाते, तर सोफ्याची ऑलमोस्ट प्राईज ना साठ हजार आहे, ज्यामध्ये सोफा विथ लॉन्जर आलेला आहे आणि दोन पफीज आलेले आहेत. हा प्रश्न तर खूपदा विचारला जातो, फक्त होम टूरच्या व्हिडिओलाच नाही, माझ्या व्लॉग थ्रूसुद्धा मला बरेचदा हा प्रश्न विचारला जातो. तो म्हणजे तू कोणत्या लोकेशनमध्ये राहते, कोणत्या गावात राहते, कोणत्या एरियात राहते. तर सगळ्यात आधी तर मी पुण्यात राहते आणि पुण्यातही वाकड या एरियामध्ये माझा हा प्रॉपर फ्लॅट आहे. त्यानंतर आणखी एक प्रश्न जो खूपदा विचारला जातो तो म्हणजे माझ्या घराचा कार्पेट एरिया. तर पूर्ण घराचा कार्पेट एरिया हा आठशे पंचेचाळीस स्क्वेअर फीट आहे. आता मंदिराची प्राईस मी सांगितलं नाही तर तुमचे परत प्रश्न यायला लागतील. मंदिराला सुद्धा वीस ते पंचवीस हजार लागलेले आहेत आणि हे सुद्धा आम्ही इंटेरियरमध्येच बनवून घेतलं. आता इंटेरियरमध्ये जवळपास नाईंटी पर्सेंट वस्तू आम्ही बनवून घेतलेल्या आहेत, जसं की दोन बेड, दोन वॉर्डरोब, त्यानंतर दोन स्टडी टेबल विथ स्टोरेज, एक ड्रेसिंग टेबलमध्ये दोन साईड टेबल येतात आणि पूर्ण किचन ॲक्रॅलिक आहे विथ टँडम ट्रॉलीज. तर किचनला सगळ्यात जास्त खर्च आलेला आहे, जवळपास तीन लाख रुपये खर्च किचनलाच आलेला आहे. त्यात आम्ही पार्टिशनसुद्धा केलेलं आहे. लिव्हिंग रूममधलं T V unit, sofa, हे सगळं इंटेरियरवाल्यांनीच दिलं आहे. त्यानंतर पी ओ पी आणि हे कर्टन्स मी कुठून घेतले आहेत, शॉपमधून घेतले असेल तर कुठून घेतले आहेत, ऑनलाईन घेतले असतील तर लिंक दे, हे सुद्धा तुम्ही विचारता. पण हे कर्टन्स आहे हे सुद्धा आम्ही इंटेरियरवाल्यांकडूनच घेतलेले आहेत, आम्हाला जसे कलर पाहिजेत तसे. आणि यासाठी टोटल खर्च म्हणजे बेडरूमचे चार कर्टन्स, त्या बेडरूमचे चार कर्टन्स आणि लिव्हिंग रूमचे दोन कर्टन्स आणि एक विंडो कर्टन, असे टोटल कर्टन्सचा आम्हाला खर्च पन्नास हजार रुपये आला आहे. ही आहे आमची मास्टर बेडरूम, ज्यामध्ये किंग साईज बेड, एक मोठा dressing, study table with storage unit, एक मोठा वॉर्डरोब आणि साईड टेबल येऊनही खूप अशी मोकळी जागा दिसते. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की याची साईज आहे तरी किती, तर या मास्टर बेडरूमची साईज आहे पंधरा बाय बारा आणि बऱ्यापैकी मोठी आहे, त्यामुळे एवढं सगळं सामान येऊनही ती कंजेस्टेड वाटत नाही, मोकळी वाटते आणि म्हणूनच दिसायला खूप सुंदर दिसते. होम टूरच्या व्हिडिओनंतर मला कळलं की बऱ्याच जणांना आमच्या घरातलं कलर कॉम्बिनेशन, सोफा, देवघर, एंट्रन्स बऱ्याचशा गोष्टी खूप आवडल्या आहेत आणि त्यांनासुद्धा त्यांच्या नवीन घरामध्ये तसंच फर्निचर किंवा असं इंटेरियर करायची इच्छा आहे. तर मला वाटतं की एखादी गोष्ट तुम्हाला आवडली आणि त्यांनी मला किंवा कोणालाही असा फरक पडणार नसेल तर करायला काहीच हरकत नाही आहे. बिनधास्त माझ्या घरातल्या काही चांगल्या गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच त्या तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. आता सगळ्यात मोठे दोन प्रश्न ते म्हणजे घर कितीला घेतलं होतं, तुमच्या फ्लाईटची प्राय फ्लॅटची प्राईस काय आहे आणि इंटेरियरसाठी खर्च किती आला. तर टोटल इंटेरियरसाठी आम्हाला जवळपास तेरा लाख रुपये खर्च आला होता. आणि घराची प्राईस कसं, मी एक एक्झॅक्ट प्राईस तुम्हाला सांगू शकत नाही, पण नियर अबाउट सांगते, सेवन्टी टू एटी लॅकच्या मध्ये आम्ही हा फ्लॅट घेतला होता त्यावेळी. पण आत्ता तुम्ही वाकडमधले रेट बघितले तर जवळपास करोड रुपयाच्या आसपास तुम्हाला मिळेल. आता फ्लॅटची किंमत ही फिक्स नसते, एरिया बदलला, लोकेशन बदललं की फ्लॅटची प्राईस ही कमी किंवा जास्त असू शकते, पण ऑलमोस्ट वाकडमध्ये सध्या तरी हाच रेट चालू आहे. आणि I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली असेल. माझं पूर्ण घरही परत मी एकदा तुमच्याशी शेअर केलं, कसं वाटलं ते एकदा नक्की सांगा. आणि इंटेरियर व्यतिरिक्तसुद्धा आम्ही आमच्या घराला सजवण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या छोट्या मोठ्या वस्तू, पेंटिंग्स किंवा इंटेरियर व्यतिरिक्त जे काही दिसतंय ते सगळं आता हळूहळू करणं चालूच आहे. आणि हे सगळं मी माझ्या डेली रुटीनमधून, डेली व्लॉग्समधून शेअर करत असते. ते तुम्ही बघत नसाल तर एकदा नक्की बघा, तुम्हाला नक्की बघायला आवडेल. चला तर मग आणखी काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. आणि आत्ता मी व्हिडिओ इथेच एंड करते. I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिली असेल. चला आपण उद्या भेटूया. बाय.